Munir Mirza, Chief Correspondent, BTS Channel, with my colleague Ajay Sonawane. I just come to the Pune Racecourse. It is such a hurting story today I brought. From 2013 I am fighting with this club for the portraits of Chhatrapati Shivaji Maharaj and Babasaheb Ambedkar. आज असा टाइम आला, आमची छत्रपती शिवाजी महाराजची काय इज्जत एक रॉयल वेस्ट इंडिया टर्फ क्लबने ठेवली आहे. आमची एकच मागणी होती, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजची प्रतिमा लावा आतमध्ये, आमचे बाबासाहेब आंबेडकरची प्रतिमा लावा. आणि 2013 पासून आम्ही यांना पत्र दिलं आहे आणि ते काय त्याचं लक्ष घालत नाही. आणि फडणवीस सरकार, तुम्ही म्हणता हिंदुत्व सरकार आहे, तुम्ही मोठे मोठे ड्रोन काढणार आहे ट्रॅफिकला धरायला, हेल्मेटला. तुमच्या लक्षात नाही आला की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजची प्रतिमा नाही आहे रेसकोर्समध्ये आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकरची प्रतिमा नाही आहे. आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजला घोडदौडची इतकी मोहब्बत होती, इतका प्रेम होता घोडदौडचा. तर माझा एकच आहे, आपली हिंदुत्व सरकार आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्याचं नाव द्या ना इंडियन डार्बीला. अरे कुठे डबे बाटल्याला धरून आणतात, ते पडून जातात, पैसे खाऊन टाकतात. आणि काय चाललंय? आमच्या बाबासाहेब आहे, त्याचा ऑल इंडिया इन्व्हिटेशन ट्रॉफीचं नाव द्या ना. आणि इतकी तुम्हाला दुश्मनी आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजची. आणि कोणचे लॉर्ड वॉर्डची फोटो लावून ठेवले कमिटी रूममध्ये, बॉम्बे पुणा टर्फ क्लब हाऊसला. आणि दुसरा आमचे दोन मराठीला डिसमिस केलंय कामावरून. एकाने कोयला घेत होता त्याला डिसमिस झाला, एकाने खिडकी उचलून ठेवली त्याला डिसमिस केला. आणि तुमच्या टर्फ क्लबच्या जे जनरल मॅनेजर आहे, दोन दोन बलात्कार केसमध्ये आहे, परत त्याची पगार वाढवली आणि त्याला कामाला ठेवलंय. अरे थोडी इज्जत ठेवा आमच्या मराठी समाजची. आज तुम्ही इकडे जगताय, सगळे कोण कोण जातवाले, सगळे मोठे जातवाले. आमच्या शिवाजी महाराजची, छत्रपती शिवाजी महाराजची प्रतिमा लावा आणि ऑल इंडिया डार्बीचं नाव द्या, छत्रपती शिवाजी महाराज इंडियन डार्बी. आणि आमचे बाबासाहेब आंबेडकरची द्या ऑल इंडिया इन्व्हिटेशन. नाही तर कुठेतरी आंदोलन पिटणार इकडे. आणि हे शेवटची वॉर्निंग आहे, 2013 पासून मी भांडतोय मुनीर मिर्झा, आणि कोणी लक्ष घालत नाही. तुमच्या चीफ सेक्रेटरी लायसन इश्यू करताय, ते जर करा ना, यांचे लायसन ताबडतोब सस्पेंड करा. आणि त्याला म्हणला पहिलं फोटो लावा, प्रतिमा लावा करा. आमचे <clears throat> इतके लोक आहे, एक मराठी माणूस बोटा उचलत नाही आतमध्ये. माझे उदयराजन महाराज आहे, महाराज तुम्ही स्वतः लक्ष घाला. हे रेसकोर्सला काय प्रेम आहे, सगळे राजस्थानचे लोक भरलेले इकडे, सगळे मराठीवर अत्याचार होते, सगळ्या लुटम लाटी आहे. आणि दुसरा इतका खराब वाईट आहे, RWIDCचे चेअरमॅन आहे आपला मराठी माणूस आहे सुरेंद्र सनस, त्याला आठवण नाही आली आमच्या छत्रपती शिवाजी महाराजची, बाबासाहेब आंबेडकरची.
इतकं मोठं मोठं करतोय, बोले माझा असा तसा आहे. आणि हेच लोकांना शिवाजी महाराज आणि बाबासाहेबवर प्रेम नाहीये. मला तर असं वाटतंय महाराष्ट्र शासनाने यांच्यावर केस लावा, यांच्या लायसन्स रद्द करा. तुम्हाला प्रेम आहे. आज आमचा बाळासाहेब ठाकरे असला तर दगड मारा आणि काम करून घ्या. हे आमच्या बाळासाहेब ठाकरेचं आव्हान होता. आमचा दुरेद आहे की आज बाळासाहेब ठाकरे नाहीये, आमच्या उदय सरकार आहे. काय काय करायचा, काय काय बोला, इतके बेशरम लोक आहेत बसले. आमचे आदित्य ठाकरे आहे, तुम्ही घ्या बाबा, आता तुम्ही लीड घ्या. रेसकोर्समध्ये इंडियन डर्बीचं नाव असायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज अँड ऑल इंडिया डर्बीचं नाव बाबासाहेब आंबेडकर करा तुम्ही. अरे तुमच्याकडे स्पॉन्सर काय भीक मागतात? आमचा महाराष्ट्र शासन देईल पैसे इंडियन डर्बीचे, इतकी काय भीक लागली नाही. आमचे फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहे ना, मोठा मोठा तुम्ही गाड्या ड्रोन मध्ये गाड्या धरणार, रिक्षावाल्याला धरणार 5,000 10,000, आणि तुमचं ड्रोन रेसकोर्स मध्ये काय चालत नाही? ते काय मुठभर लोक बसले, तुमची चमचेगिरी करता दिसता. तुमचा चीफ सेक्रेटरी काय करतोय त्यांना माहित आहे शिवाजी महाराजचं काय काय करायला पाहिजे. Every government offices there are the photos of all great leaders, Shivaji Maharaj, Babasaheb, Mahatma गांधीकडे महात्मा गांधीची फोटो नाहीये. यांच्यावर खटले करा, यांच्यावर केस करा, अटक करा. 2013 पासून मी फाईट आउट करतोय, कोणी लक्षात येत नाही. आज आपली हिंदुत्व सरकार आली आहे, पण तुमच्या दुर्वाद असं आहे, मी स्वतः मुसलमान आहे आणि मी शिवाजी महाराजसाठी भांडतोय आणि बाबासाहेबचे भांडतोय. Munir Mirza, chief correspondent PTS channel, Ajay Sonane for PTS channel, Pune.